नमस्कार, Marathi Cine Sitare चॅनलवर सर्व मराठी रसिकांचे स्वागत आहे. adesh bandekar यांच्यावर कोसळला दुःखाचा डोंगर, झाले दुःखद निधन. गेले तेहतीस वर्षे कोणतीही तक्रार न करता एक मराठमोळी कलाकार जोडी सुखाचा संसार करत आहे. ही जोडी म्हणजेच अभिनेत्री सुचित्रा बांदेकर आणि अभिनेता adesh bandekar. Suchitra व आदेश हे दोघेही लोकप्रिय जोडीपैकी एक आहेत. गेल्या अनेक वर्षापासून ते प्रेक्षकांच्या मनात घर करून आहेत. adesh bandekar यांनी होम मिनिस्टर या कार्यक्रमातून लोकप्रियता मिळवली, तर सुचित्रा यांनी अनेक चित्रपटांमधून प्रेक्षकांची मने जिंकली आहेत. परंतु या दोघांवर नुकताच दुःखाचा डोंगर कोसळलेला आहे. तर मित्रांनो, सुचित्रा बांदेकर यांच्या वडिलांचे दुःखद निधन झाले आहे. त्यांच्या निधनाने बांदेकर कुटुंबावर दुःखाचे डोंगर कोसळले आहे. सुचित्रा म्हणाल्या, आम्ही दोघांनी पळून जाऊन लग्न केले होते. पुढच्या मागच्या कसलाही विचार न करता आम्ही लग्न केले. त्यामुळे सर्व जबाबदारी अंगावर आली आणि गरजेपोटी मी काम करायला सुरुवात केली. बाबा गेल्याचे दुःख आहे. त्यांना काही दिवसाअगोदरच अल्झायमर नावाचा गंभीर आजार झाला होता. परंतु त्यांच्या शेवटच्या क्षणी फक्त adesh bandekar यांचेच नाव घेत होते. तर सुचित्रा बांदेकर यांच्या वडिलांसाठी भावपूर्ण श्रद्धांजली व adesh bandekar आणि सुचित्रा ह्या तुम्हाला आवडतात काय ते नक्की सांगा व Marathi Cine Sitare चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.